नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे ज्ञानमुद्रा अकॅडमीच्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. तर पहा, नोंदणी व मुद्रांक विभाग भरती जी की शिपाई पदासाठी आली होती त्याची परीक्षा संपलेली आहे आणि आता सर्वजण वाट बघताय ती म्हणजे निकालाची. मात्र निकाल अजून जाहीर झालेला नाही. तर काही विद्यार्थ्यांकडून पंचवीस किंवा एकतीस ऑगस्टपर्यंत निकाल लागू शकतो आणि ते त्यांनी कशाच्या बेसिसवर सांगितलंय त्याची माहिती आपण पाहूया. त्यासोबतच बऱ्याच विद्यार्थ्यांनी मेसेजमध्ये जी काही नोटीस आलेली आहे ती नोटीससुद्धा मला पाठवली, त्याबद्दलही डिस्कस करूया आणि त्यासोबतच निकाल जो आहे तो आपला कधीपर्यंत लागू शकतो याचा देखील अंदाज घेऊया. कारण की प्रॉब्लेम काय आहे, या ठिकाणी आपली परीक्षा I B P S कंपनीने घेतली होती. I B P S company answer key, response sheet, objection कशाही पद्धतीचं प्रोव्हाइड करत नाही. I B P S provide करते ती म्हणजे मेरिट लिस्ट आणि तेही विद्यार्थ्यांना न देता सरळ विभागाकडे सुपूर्द केल्या जाते आणि विभाग आपल्या वेबसाईटवर जी मेरिट लिस्ट आहे आपली ती प्रसिद्ध करत असतो. म्हणूनच आता इथे प्रॉब्लेम असा आहे की नेमकं विभाग आपल्याला सांगत नाहीये की सध्या निकालाची स्थिती काय, सध्या निकाल विभागाकडे आहे की I B P एसकडे आहे की I B P एसने अजून निकाल जाहीर केला नाही, नेमकं निकालाची सद्यस्थिती काय त्याची कल्पनाही आपल्याकडे नाही. विभागाने एखादं परिपत्रक काढून किमान एवढं तरी स्पष्ट करावं की निकालाची प्रोसिजर सुरू आहे, निकाल जो आहे तो विभागाकडे आहे की I B P एसकडे आहे, नेमकं सद्यस्थिती काय ते तरी किमान सांगावं, तेव्हाच विद्यार्थी या ठिकाणी आपल्याला शांत बसताना दिसतात. त्याचं कारण असं आहे की एक महिना उलटलेला आहे परीक्षेला आणि बरेच दिवस वर सुद्धा झालेले आहेत. एका महिन्याच्या नंतरही आपला निकाल जाहीर होत नाही आणि काय तर कॉम्प्युटर बेस्ड एक्झाम घेतल्या जाते, म्हणजे विद्यार्थ्यांना त्याचे मार्क्सही कळत नाही आहेत, निकालही कळत नाही आहेत आणि विद्यार्थी इतर परीक्षांकडे मूव्ह ऑन करू शकत नाही. प्रत्येकाला असं वाटतं की माझा पेपर चांगला गेला आणि नक्कीच आपण फॉर्म भरलाय, हजार रुपये फी भरली आहे, पेपरला गेलो, पेपर दिला आणि त्यानंतर आपली आशा लागलेली असते ती म्हणजे निकालाकडे. निकाल आल्याच्या नंतर आपल्याला स्पष्ट होतं की आपली निवड होईल की नाही. जर निवड होत नसेल तर आपण दुसऱ्या परीक्षेकडे मूव्ह ऑन करूया किंवा निवड जर होत असेल तर आपण या परीक्षेसंदर्भात आशा ठेवून बसू शकतो. हे आपल्याला कळेल निकालाच्या नंतर. इथे आपल्याकडून हजार रुपये फी घेतल्या जाते, मात्र निकाल आपल्याला लवकर दिला जात नाही. एकतर कॉम्प्युटर बेस्ड एक्झाम झालेली आहे, जवळपास आठ दिवसाच्या आतच ते निकाल प्रसिद्ध करू शकतात, एवढे अधिकार किंवा एवढी सक्षम प्रणाली त्यांच्याकडे आहे, तरी देखील त्यांनी अजून निकाल प्रसिद्ध केलेला नाही. जोपर्यंत निकाल लागत नाही तोपर्यंत त्यांना कॉल असो, एस एम एस असो किंवा मेसेजेस असो किंवा ईमेल असो, याद्वारे विद्यार्थी संपर्क साधतच राहतील. आणि त्यांच्याकडून आपल्याला काय सांगण्यात येतं की ज्याप्रमाणे तुम्हाला वे वेळापत्रक असो किंवा परीक्षा असो किंवा जाहिरात असो त्याची माहिती मिळाली होती, त्याच पद्धतीने तुम्हाला निकालाची सुद्धा माहिती देण्यात येईल. आता काही विद्यार्थ्यांनी मेसेज पाठवला आहे की ही जी नोटीस आहे ती टेलिग्रामला मला पाठवली. आपला ग्रुप आहे स्पेशल नोंदणी व मुद्रांक विभागाचा, त्यालाही तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समधून जॉईन करू शकता. तिथे विद्यार्थ्यांनी काय पाठवलं की सर्वसामान्य नागरिक व दुय्यम निबंधक कार्यालयासाठीची सर्व I G R प्रणाली सेवा नियोजित देखभाल कार्यालय कार्यामुळे बंद राहणार आहेत. सेवा बंद राहण्याचा जो कालावधी आहे चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रात्री दहा वाजल्यापासून सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रात्री अकरा वाजून एकोणसाठ वाजेपर्यंत, म्हणजे एकूण जो चौऱ्याहत्तर तासाचा कालावधी आहे यामध्ये त्यांची वेबसाईट किंवा प्रणाली सेवा ही बंद राहणार आहे अशी माहिती त्यांनी दिली. I G आरची जी काही प्रणाली आहे ती अद्ययावत करणं सुरू आहे. आता हे जे आहे ते वेबसाईट मेंटेनन्ससाठी असतं, जी प्रणाली आहे त्याच्या मेंटेनन्ससाठी असं करण्यात येतं. इथे आपल्या निकालाच्या संदर्भात काहीही अपडेट नाही, हे फक्त त्यांचा जो रुटीन आहे त्यांनी ऑलरेडी सांगितलेला आहे. इथे पहा, नियोजित देखभाल कार्यामुळे, म्हणजे जे देखभाल कार्य असतं किंवा ज्याला आपण मेंटेनन्स असं म्हणतो त्या अंतर्गत हे स्थगित करण्यात आलेलं आहे बा चौऱ्याहत्तर तासासाठी. यामध्ये आपल्या निकालाबाबतची कुठलीही अपडेट नाही, म्हणून तुम्ही या नोटीसला जास्त सिरियस घेऊ नका. इथे फक्त जे काही त्यांचे अपडेट आहेत तर त्याच मेंटेनन्स संदर्भात ही नोटीस त्यांनी प्रसिद्ध केली. आता काही विद्यार्थी म्हणत आहेत की एकतीस तारखेपर्यंत निकाल लागू शकतो. एकतीस तारीख म्हणणारे विद्यार्थी असे आहेत की ज्यांनी बिनवडे सरांना कॉल केलेला होता आणि त्यांनी तारीख दिली की एकतीस तारखेपर्यंत आम्ही निकाल लावू, असं काही विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे. दुसरं, एक जी एक जी वेबसाईट आहे किंवा ब्लॉग आपण त्याला असं म्हणतो, तर त्यांनी सांगितलेलं आहे की पंचवीस तारखेपर्यंत म्हणजे पंचवीस ऑगस्टपर्यंत आपला निकाल येऊ शकतो, पण कोणतीही अधिकृत तारखा नाहीत. ह्या ज्या तारखा आहेत ह्या त्यांनी नोटीसद्वारे किंवा अधिकृत संकेतस्थळावर प्रसिद्ध केलेल्या नाहीत. ही फक्त इकडून तिकडून मिळालेली माहिती आहे. हे तर स्वतः अधिकाऱ्यांनी एकतीस तारीख सांगितली होती. काही विद्यार्थ्यांना कॉल केलेला असता हेल्पलाईन नंबरवर त्यांनी कॉल केला किंवा त्यांच्या नंबरवर कॉल केला तर एकतीस तारीख त्यांना सांगण्यात आली होती, पण कन्फर्म नाही. दुसरं म्हणजे काही ठिकाणी पंचवीस तारीख सुद्धा फिरत आहे की पंचवीस ऑगस्टपर्यंत आपला निकाल लागू शकतो, पण मात्र ती अधिकृत तारीख नाही, तर आपल्याला वाट पाहावी लागेल. किमान एकतीस तारखेपर्यंत तरी आपल्याला थांबावं लागेल. एकतीस ऑगस्टपर्यंत आपला निकाल येणं अपेक्षित आहे आणि तोपर्यंत यायलाच हवा. तुम्हाला याबद्दल काय वाटतं तुम्ही ते कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. अपेक्षित तारीख जी आहे ती एकतीसच आहे. एकतीस ऑगस्टच्या पूर्वीच आपला निकाल यायला पाहिजे, कारण की एकतीस ऑगस्ट एकतीस ऑगस्ट जर आपण पाहिली तर साधारणतः दीड महिना प्लस हा पेपरचा कालावधी होतो. आठ जुलैला आपला पेपर झाला होता, आठ ऑगस्ट सुद्धा झालेली आहे, एका महिन्यापेक्षा जास्त कालावधी झाला आणि एकतीस ऑगस्टच्या अंदरच आपला निकाल लागायला हवा किंवा मेरिट लिस्ट तरी यायला हवी. जे काही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची प्रोसिजर वगैरे आहे ती नंतरही केल्या जाऊ शकते, पण त्यांनी मेरिट लिस्ट प्रसिद्ध करावी, त्यावरून आपल्याला एक अंदाज येऊन जाईल की आपली निवड होते किंवा नाही होत. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे ज्ञानमुद्रा अकॅडमीच्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. तर पहा, नोंदणी व मुद्रांक विभाग भरती जी की शिपाई पदासाठी आली होती त्याची परीक्षा संपलेली आहे आणि आता सर्वजण वाट बघताय ती म्हणजे निकालाची. मात्र निकाल अजून जाहीर झालेला नाही. तर काही विद्यार्थ्यांकडून पंचवीस किंवा एकतीस ऑगस्टपर्यंत निकाल लागू शकतो आणि ते त्यांनी कशाच्या बेसिसवर सांगितलंय त्याची माहिती आपण पाहूया. त्यासोबतच बऱ्याच विद्यार्थ्यांनी मेसेजमध्ये जी काही नोटीस आलेली आहे ती नोटीससुद्धा मला पाठवली, त्याबद्दलही डिस्कस करूया आणि त्यासोबतच निकाल जो आहे तो आपला कधीपर्यंत लागू शकतो याचा देखील अंदाज घेऊया. कारण की प्रॉब्लेम काय आहे, या ठिकाणी आपली परीक्षा I B P S कंपनीने घेतली होती. I B P S company answer key, response sheet, objection कशाही पद्धतीचं प्रोव्हाइड करत नाही. I B P S provide करते ती म्हणजे मेरिट लिस्ट आणि तेही विद्यार्थ्यांना न देता सरळ विभागाकडे सुपूर्द केल्या जाते आणि विभाग आपल्या वेबसाईटवर जी मेरिट लिस्ट आहे आपली ती प्रसिद्ध करत असतो. म्हणूनच आता इथे प्रॉब्लेम असा आहे की नेमकं विभाग आपल्याला सांगत नाहीये की सध्या निकालाची स्थिती काय, सध्या निकाल विभागाकडे आहे की I B P एसकडे आहे की I B P एसने अजून निकाल जाहीर केला नाही, नेमकं निकालाची सद्यस्थिती काय त्याची कल्पनाही आपल्याकडे नाही. विभागाने एखादं परिपत्रक काढून किमान एवढं तरी स्पष्ट करावं की निकालाची प्रोसिजर सुरू आहे, निकाल जो आहे तो विभागाकडे आहे की I B P एसकडे आहे, नेमकं सद्यस्थिती काय ते तरी किमान सांगावं, तेव्हाच विद्यार्थी या ठिकाणी आपल्याला शांत बसताना दिसतात. त्याचं कारण असं आहे की एक महिना उलटलेला आहे परीक्षेला आणि बरेच दिवस वर सुद्धा झालेले आहेत. एका महिन्याच्या नंतरही आपला निकाल जाहीर होत नाही आणि काय तर कॉम्प्युटर बेस्ड एक्झाम घेतल्या जाते, म्हणजे विद्यार्थ्यांना त्याचे मार्क्सही कळत नाही आहेत निकालही कळत नाही आहेत आणि विद्यार्थी इतर परीक्षांकडे मूव्ह ऑन करू शकत नाही. प्रत्येकाला असं वाटतं की माझा पेपर चांगला गेला आणि नक्कीच आपण फॉर्म भरला आहे, हजार रुपये फी भरली आहे, पेपरला गेलो, पेपर दिला आणि त्यानंतर आपली आशा लागलेली असते ती म्हणजे निकालाकडे. निकाल आल्याच्यानंतर आपल्याला स्पष्ट होतं की आपली निवड होईल की नाही. जर निवड होत नसेल तर आपण दुसऱ्या परीक्षेकडे मूव्ह ऑन करूया किंवा निवड जर होत असेल तर आपण या परीक्षेसंदर्भात आशा ठेवून बसू शकतो. हे आपल्याला कळेल निकालाच्या नंतर. इथे आपल्याकडून हजार रुपये फी घेतल्या जाते, मात्र निकाल आपल्याला लवकर दिला जात नाही. एकतर कॉम्प्युटर बेस्ड एक्झाम झालेली आहे, जवळपास आठ दिवसाच्या आतच ते निकाल प्रसिद्ध करू शकतात. एवढे अधिकार किंवा एवढी सक्षम प्रणाली त्यांच्याकडे आहे, तरी देखील त्यांनी अजून निकाल प्रसिद्ध केलेला नाही. जोपर्यंत निकाल लागत नाही तोपर्यंत त्यांना कॉल असो, एस एम एस असो किंवा मेसेजेस असो किंवा ईमेल असो, याद्वारे विद्यार्थी संपर्क साधतच राहतील. आणि त्यांच्याकडून आपल्याला काय सांगण्यात येतं की ज्याप्रमाणे तुम्हाला वे वेळापत्रक असो किंवा परीक्षा असो किंवा जाहिरात असो त्याची माहिती मिळाली होती, त्याच पद्धतीने तुम्हाला निकालाची सुद्धा माहिती देण्यात येईल. आता काही विद्यार्थ्यांनी मेसेज पाठवला आहे की ही जी नोटीस आहे ती टेलिग्रामला मला पाठवली. आपला ग्रुप आहे स्पेशल नोंदणी व मुद्रांक विभागाचा, त्यालाही तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समधून जॉईन करू शकता. तिथे विद्यार्थ्यांनी काय पाठवलं की सर्वसामान्य नागरिक व दुय्यम निबंधक कार्यालयासाठीची सर्व I G R प्रणाली सेवा नियोजित देखभाल कार्यालय कार्यामुळे बंद राहणार आहेत. सेवा बंद राहण्याचा जो कालावधी आहे चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रात्री दहा वाजल्यापासून सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रात्री अकरा वाजून एकोणसाठ वाजेपर्यंत, म्हणजे एकूण जो चौऱ्याहत्तर तासाचा कालावधी आहे यामध्ये त्यांची वेबसाईट किंवा प्रणाली सेवा ही बंद राहणार आहे अशी माहिती त्यांनी दिली. I G आरची जी काही प्रणाली आहे ती अद्ययावत करणं सुरू आहे. आता हे जे आहे ते वेबसाईट मेंटेनन्ससाठी असतं, जी प्रणाली आहे तिच्या मेंटेनन्ससाठी असं करण्यात येतं. इथे आपल्या निकालाच्या संदर्भात काहीही अपडेट नाही, हे फक्त त्यांचा जो रुटीन आहे त्यांनी ऑलरेडी सांगितलेला आहे. इथे पहा, नियोजित देखभाल कार्यामुळे म्हणजे जे देखभाल कार्य असतं किंवा ज्याला आपण मेंटेनन्स असं म्हणतो त्या अंतर्गत हे स्थगित करण्यात आलेलं आहे बा चौऱ्याहत्तर तासासाठी. यामध्ये आपल्या निकालाबाबतची कुठलीही अपडेट नाही, म्हणून तुम्ही या नोटीसला जास्त सिरियस घेऊ नका. इथे फक्त जे काही त्यांचे अपडेट आहेत.